मित्रांनो, हा आपला नवीन चॅनल आहे, त्यामुळे या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून ठेवा, कारण या ठिकाणाहून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स आणि नवनवीन ब्लॉग्स पाहायला मिळतील. तर आज पुण्यामध्ये अतिशय प्राईम लोकेशनला एका गुंठ्यामधील सुंदर असं घर विकण्यासाठी आलेलं आहे. ही जी प्रॉपर्टी आहे हे पुणे हडपसरमधील गाडी तळापासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या समोरच्या कमानीतून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे घर पाहायला मिळेल. मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे ती जवळजवळ एका गुंठ्यामध्ये आहे. एका गुंठ्यामधील हा प्लॉटचा एरिया असून हा जुना गुंठा आहे आणि याच प्लॉटवरती केलेलं हे सुंदर असं बांधकाम तुम्हाला पाहायला मिळेल. ही प्रॉपर्टी राहण्याच्या दृष्टिकोनातून उत्तम तर आहेच, त्याचबरोबर मित्रांनो सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा या प्रॉपर्टीच्या समोर तुम्हाला भव्य आणि मोठं गेट लावलेलं पाहायला मिळेल. आतमध्ये पार्किंग आहे आणि फोर व्हीलर टू व्हीलर दोन्ही पार्किंग असून या ठिकाणी वन आर के फ्लॅटसुद्धा खाली आहे. उजव्या बाजूला खाली पाण्याची टाकी आहे, वरतीसुद्धा पाण्याची टाकी आहे. जिन्याने वरती गेल्यानंतर पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावरती तुम्हाला फ्लॅट्स पाहायला मिळतील. तर वरती गेल्यानंतर या घराच्या समोरचा एरिया तुम्ही पाहू शकता, त्याचबरोबर या घराच्या उजव्या बाजूला सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुम्हाला समोरनं सुद्धा बिल्डिंग्स, इंडिपेंडंट हाऊस, स्वतंत्र अशी सुंदर घरे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा एरिया अतिशय चांगल्या प्रमाणावरती या ठिकाणी डेव्हलप झाल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला रेंट असेल, भाडं असेल ते सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. एंट्री केल्यानंतर आतमध्ये तुम्हाला भव्य मोठा असा हॉल पाहायला मिळेल. वरती अतिशय सुंदर पद्धतीने पी यू पीचं फॉल सिलिंगचं काम केलेलं पाहायला मिळेल. अतिशय सुंदर अशा एल ई डी लाईटचा सेटअप आहे. वॉलला सुद्धा कलर अतिशय चांगल्या क्वालिटीचा यूज केलेला आहे. फ्लोरिंगला अतिशय चांगल्या आणि उत्कृष्ट दर्जाच्या टाईल्स बसवलेल्या पाहायला मिळतील. याच हॉलमधून आतमध्ये गेल्यानंतर समोर तुम्हाला हा डायनिंग एरिया पाहायला मिळेल. उजव्या बाजूला भव्य आणि मोठं हे किचन पाहायला मिळेल. वरती पोटमाळा आहे आणि एल शेप आकाराचं मोठं या ठिकाणी किचन तुम्हाला वापरण्यासाठी मिळतं. तर किचनमध्ये सुद्धा चांगली स्पेस आहे. या ठिकाणी डायनिंग एरिया आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो फ्लॅट आहे तो जवळजवळ two B H K flat या ठिकाणी त्यांनी काढलेला आहे. या ठिकाणी ओनर स्वतः राहतात आणि वरती दोन भाडेकरू तुम्ही ठेवू शकता, खालीसुद्धा एक भाडेकरू ठेवू शकता आणि या ठिकाणी तुम्ही छान प्रकारे राहू शकता. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर डाव्या आणि उजव्या बाजूला दोन बेडरूम्स तुम्हाला पाहायला मिळतील. आतमध्ये गेल्यानंतर हे मास्टर बेडरूम आहे आणि याच बेडरूमला दोन विंडोज आहे. व्हेंटिलेशनच्या दृष्टीने अतिशय छान अशी प्रोव्हिजन केलेली आहे. वरती पोटमाळा त्यांनी काढलेला आहे आणि याच बेडरूमला अटॅच या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम पाहायला मिळेल.
त्याचबरोबर या मास्टर
मास्टर बेडरूमला दोन विंडोज असल्यामुळे या ठिकाणी व्हेंटिलेशन छान पद्धतीने होणार आहे. वरती पोटमाळा मोठा आहे आणि या बेडरूममधनं समोर गेल्यानंतर तुम्हाला आणखी एक कॉमन बेडरूम पाहायला मिळेल. त्याआधी डाव्या बाजूला तुम्हाला सेपरेट टॉयलेट, सेपरेट बाथरूम पाहायला मिळेल. आतमध्ये गेल्यानंतर ही कॉमन बेडरूम आहे आणि याला एक विंडो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी इंडियन टॉयलेट समोर तुम्हाला पाहायला मिळेल आणि उजव्या बाजूला वॉश बेसिंगचा सेटअप आहे. वॉलला अतिशय छान पद्धतीने टाईलचा सेटअप केलेला आहे. समोर इंडियन टॉयलेट आहे. डाव्या बाजूला सेपरेट बाथरूम आहे. तर या ठिकाणी हे बाथरूम पाहायला मिळेल. या ठिकाणी शॉवर आहे, हँगर आहे.
आणि पाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, वरती सेकंड फ्लोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला दोन फ्लॅट्स पाहायला मिळतील. पहिला फ्लॅट हा सुद्धा वन आर के आहे आणि त्या पुढचा सुद्धा फ्लॅट वन आर के आहे. तर आतमध्ये एंट्री केल्यानंतर एंट्रीला यामध्ये भव्य मोठा हॉल तुम्हाला पाहायला मिळेल. हॉल मोठा आहे आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर तर तुम्हाला आणखी एक रूम म्हणजे किचन पाहायला मिळेल. त्या ठिकाणी किचन आहे. हा वन आर केचा सेटअप आहे आणि खोल्या मोठमोठ्या ठिकाणी त्यांनी काढलेल्या आहे. समोर विंडोज आहे आणि याच किचनला अटॅच या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आहे, जे कॉमन आहे पण मोठा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाणी चांगल्या पद्धतीने आहे आणि स्पेस चांगली आहे टॉयलेट बाथरूमला, ही एक चांगली गोष्ट आहे. त्या ठिकाणी भाडं चांगलं तुम्हाला उत्कृष्टरित्या मिळू शकतं आणि चांगल्या डेव्हलप एरियामध्ये एका गुंठ्यामधली प्रॉपर्टी आहे. तर ही प्रॉपर्टी हिची जी कॉस्ट असणार आहे ते व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. पुढे गेल्यानंतर या ठिकाणी आणखी एक तुम्हाला वन आर के पाहायला मिळेल. असाच सेम वन आर के खाली पार्किंगला सुद्धा त्यांनी काढलेला आहे. तर हा एक वन आर के आहे. हॉलला अटॅच या ठिकाणी किचन आहे. किचनला अटॅच डाव्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी बाथरूम पाहायला मिळेल. हे बाथरूमसुद्धा मोठं आहे आणि या ठिकाणी सुद्धा हे कॉमन आहे, इंडियन कॉमन पद्धतीचं हे टॉयलेट बाथरूम तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी पुणे हडपसरमधील गाडी तळापासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे आणि या ठिकाणी तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहता तर पूर्ण डेव्हलप झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. आता टेरेसवरती गेल्यानंतर तुम्ही पाहताल तर डाव्या बाजूला फार मोठी सोसायटी आहे आणि तुम्हाला कुठेही आजूबाजूनी मोकळी जागा सोडलेली पाहायला मिळणार नाही आहे, कारण की या ठिकाणी मित्रांनो जागा तुम्हाला सहसा खाली दिसणार नाही, कारण एरिया फार मोठ्या प्रमाणात डेव्हलप झाला, घरं झाली आणि या ठिकाणी तुम्हाला एका गुंठ्यामधली प्रॉपर्टी ही फक्त आणि फक्त नव्वद लाखामध्ये मिळणार आहे. तर प्रॉपर्टी अतिशय चांगल्या लोकेशनला सोडू नका.
नव्वद लाखामध्ये.
जुन्या गुंठ्यामधील बांधकाम की ज्याच्यामध्ये मोठं पार्किंग आहे, four wheeler plus two wheeler, खाली हा वन आर के आहे, वरती टू बी एच के आहे, त्याच्यावरती दोन वन आर के आहेत, त्याच्यावरती ओपन टेरेस आहे, पाणी आहे, एरिया डेव्हलप आहे, भाडं चांगलंरित्या तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं आणि तुम्ही स्वतःसुद्धा या ठिकाणी राहू शकता. दोन्ही गोष्टी आरामात होणार आहेत. व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा, संपूर्ण पेपर व्यवस्थितपणे चेक करून घ्या. ओनरचा नंबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेला आहे, चेक करा, व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.